पाऊस आला बरं का. पावसाचं वातावरण कसं झालं या, लय वारं सुटलंय, तुफान वारं आहे बघा. एखादच <laughs> दगदग वाटती म्हणत की एक छत गेला, आता दुसरं काय जाऊ नाही, ही पत्रा आहे उघडा, ती जाऊ नाही. पण तसं काय होणार नाही दोस्तांनो, कारण पत्रा मजबूत आहे, नट बोल्टात आहे, नट बोल्टात. हे आपलं नट बोल्टात नव्हतं, त्या गेलं, छत गेला, पाठी राहिली. असू द्या, करूया आपण त्याला दुरुस्त. फक्त ही वारं कावर थांबूस तर थांबली या. लवकर तर आपण करतोय तयारी ह्याची, काय नाही अडचण. थोडं फक्त पावसाचं वातावरण आहे आता 25 तारखेपर्यंत. पण ह्या अगं बाया ग, काय ग दळण दळती या.
दळण दळते. लाईट बीट गेली.
स्वराचं काय चाललंय या? स्वरा हाय. ए म्हशी इकडे बघ काय लागा. ए ही बावदी खाती काय रे? हाय म्हण हाय. पाया पड, पड पाया. काय म्हणती, काय म्हणती? ऐकायचा फरक आहे काय?
तिला म्हणलं हातपाय तोंड धुवून ये.
हा पाऊस आलाय, हिरवगार वातावरण झालंय बाहेर.
मग काय करायचं?
तर इथं आमचं तयार झालं होय, लगेच गाबा आणून टाकलं हो का.
छान झालंय की उलट.
कुरडया पेपरच पॅकिंग झाली करून सगळ्यांनी झाली या. आता राहिलंय फक्त बरंच सामान, अजून मसालाही भरायचा आहे होय ग.
हो भरा की आता.
कधी मग सोमवार जाईल कुरिअरी.
तुम्हाला तर काय काम आहे या?
परत काय झालंय काय बाकी तनतन करायची गरज काय नाही, कारण की आता टायमिंग जवळ येत गेलं या डिलिव्हरीचं. आज उद्या आलं या
डिलेव्हरीचा बी टायमिंग आला, पाऊस बी आला.
बाळाचा. हा हा वातावरण वातावरण लय भारी गावलं.
पाऊस, पावसाचं वातावरण उलट छान झालंय, वातावरण शांत.
हा
गरमी उलट कमी झाली, गरमीनं दम निघत नव्हता, आता उलट बरं वाटतंय. या घरात शांत वाटतंय, बाहेर गेला तर शांत वाटतंय. काय अजून मग?
अग बरेच ताई साहेबांनी अगोदरच शुभेच्छा तुला दिल्या मुलगा होणार म्हणून.
होय.
काय विशेष वाटतं अगोदर शुभेच्छा देऊ नका, कारण का माहितीये का, शेवटी नशिबाचा खेळ आहे, मुलगी हो अगर मुलगा हो, आहे का नाही ग?
हा.
आम्हाला तसं म्हणजे लय टेन्शन नाही, कारण पहिली मुलगी झाली स्वरा. आम्हाला सगळ्यांना वाटतंय मुलगाच व्हावं, पण आम्ही एवढं काय म्हणजे मनाव घेत नाही. मी मुलगा व्हावं मुलगी झाली तरी सोन्यासारखंच आहे.
हा, ही गोष्ट आपल्याला स्वीकारावंच लागणार आहे ना.
हा त्यामुळे आम्ही काय टेन्शन घ्यायचं म्हणजे घेतलं नाही, फक्त सुरक्षित डिलिव्हरी लवकर व्हावी, आपली मोकळी व्हावी, हीच आमचं महत्वाचं आहे, आहे का नाही?
मग काय,
तर किती किती टायमिंग अजून? 8 दिवस
अजून 8-15 दिवस.
लका कसं काय खाऊन पिऊन कसं काय? हा पेशंट खाऊन पिऊन दंता तिला काय व काय जाटलं चारतोय बरं आणून काय आता.
बरं मग काय?
<laughs> काय नाही, कसं झालंय कालच काल परवा दिवशी त्याला त्रास होत होता, कंबर ही दुखत होते का नाही ग? आणि तिच्याकडे बघून आपण सांगूया.
काय?
परवा दिवशी तुझी काय काय होत होतं तुला परवा दिवशी?
कोण?
तुला काय होत होतं परवा दिवशी?
चालायचं आता.
कंबर दुखत होती आणि पोटात बी दुखत होतं, पण ती कशामुळे दुखत होतं?
चालायचं.
त्या दिवशी कुरडे आम्ही केलत्या आणि तिला नको म्हणलं घालू, मी घालतो.
हा.
तर तिला अचानक दवाखाना काय नेलं नाही, काय नाही बरं का, कारण परत राहिलं तिचं, आराम घेतला की राहिलं.
राहिलं पण.
पण तिला म्हणलं महत्वाचं पोराची हालचाल आणि तुझं शरीर महत्वाचं आहे का नाही गं? हा, आणि टेन्शन घ्यायचं नाही तो, आता सांगतोय तुला मी.
मग काय, कसं टेन्शन घ्यायचं?
मुलगा मुलगी झालं तर टेन्शन घ्यायचं नाही, रडायचं नाही, काही नाही. मुलगा झाला तर उलट, मुलगी झालं तर हसायचं, आनंद आहे उलट. लक्ष्मी अजून लक्ष्मी आमच्या दारात येईल एक.
मग काय तर,
आणि मुलगा झाला तर काय पेडाच मग.
दोन्ही काय बी हो तरी आनंद आहे.
तर असून द्या, तुमच्या शुभेच्छा अगोदर येत आहे, अगोदर देऊ नका, राखून ठेवा, आहे का नाही? कसं आहे माहिती आहे का,
तुमचा सर्वांचा आशीर्वाद आता याच्या माग पण होता, आम्हाला व्हिडिओला सपोर्ट होता, इथनं पुढे बे आणि आमच्या सगळ्या संसाराला तुमचं सुख आहे आणि आशीर्वाद तुमचाच आहे. मी महत्वाची गोष्ट म्हणलं तर.
हा, त्यामुळे एवढं काय नाही डगमगायची गरज बरं का. चल तुम्हाला बाहेरचं वारचं वातावरण दाखवतो. मी काय त्याचं एवढं मनावर घेतलं नाही की मुलगा आणि मुलगीचं सुरक्षित झालं आहे त्याची बाळ आहे का ना. स्वरा स्वरा आमच्या काय नसतं बघा, तिने आताच ठरवलंय मम्मी माझी आणि बाळ तुमचं. काय पोरांचं असतं काय आता शेवटी. कसलं वारं सुटलंय बघा, बघा आबाळ मागणी आलंय वरणी होते बघा, इकडून आबाळ भरलंय, पावसाचं वातावरण झालंय इकडून तयार. हा इकडून मोकळं आहे सगळं, पुढणी मोकळं आहे, असं पुढली वातावरण आहे इथं. या वरणी पाऊस आहे जास्त, कालचा बी लय, काल लय पाऊस झाला, खतरनाक कालचा पाऊस झाला बघा, भयंकर पाऊस झाला, वारं कावार लय झालं, तुम्ही तर बघितलं, आपलं काय राहिलंच नाही. आता सगळंच काढून ठेवलंय ती, कारण की आता 25 तारखेमध्ये शांत राहायचं असं डोक्यात आहे. तुम्हाला तर माहिती आहे डंक आणायचा आहे महत्त्वाचा, डंकामुळे सगळं थांबवलं मी, डंक बी थांबवला जाग्यावर, कारण की ठेवाय जागा चांगली पाहिजे. त्यात तिची डिलिव्हरी आली जवळ, आता सुरक्षित महत्त्वाचं म्हणलं तर बाकी काही नाही, असू दे चालतं, बाकी काही नाही बघा. आंब्याचा इथला ठाळा मोडला बघा, सगळं केलं मोकळं आहे का, आंबाच बोडका झाला, त्याला औषध आता केलं का नाही उपचार. हा जा जा बरं, तिकडे घर असतं या, भयंकर पाऊस. कसं झालंय बघा आपलं दुकान बोडकं झालंय ना, काय झालंय लय अवघड आहे. आता परफेक्टच करतो याला, इथं काय करतो माहितीये का, व्यवस्थितच करतो टक टक असं मस्तपैकी झालं. वातावरण खूप छान झालंय. मोती काय रे खरं नाही लय फाडलं याला लागा, कुत्र्याने तोडलं.
औषध औषध केली हा.
हांडा भरून देते घरात ठेवा नेऊन. हांडा भरून देते टिप्पातला, घरात ठेवा नेऊन.
होल चाल करतो मी. पाणी नाही टिपात चांगलं.
या चालू करून जा.
आलो मी वाल चल. आओ आम अरे नाही राव, बघा तुम्हाला दाखवू का?
वाल बघा कोणीकडे आहे.
हो का गडी काय चाललंय तिथं बघा. नयन पत्रा बसवा चाललाय होई. पत्र्याचं काम चालू आहे शेडचं त्यांच्या. लांब आहे लय लांबच इथं जुमा. कसं काय इथे बघा का हात करतोय गडी
पडचाल पडचाल.
बोलावतोय या.
बोलवाय आम्हाला इथे काम आहे.
लय सर करायचं नाही, कळलं का?
मग काय त्यांना काय मोकळ्याला.
तेच की तू तुला सांगतोय एका माझा सर करायचं नाही.
या होल चालू करून.
कशी कामची जोड आहे सांगा.
अतिशय.
ऐ ऐ.
चला अहो, लय घरात काम पडलंय, स्वयंपाक घेऊ द्या पावसा पाण्याचा करून.
होय का? हा बघ, आली माघारी गेली. होय ग, इकडे की आली आली न माघारी गेली. चला असून लाईक करा. मी आता होल चालू करून येतो.